Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाची सत्ता पाहिजे, भाजप काँग्रेसची सत्ता नको, महादेव जानकर. आमची स्वराज्याची लढाई आहे. मला भाजपाची सत्ता नको, तसेच काँग्रेसची पण सत्ता नको. मला फक्त राष्ट्रीय समाज पक्षाची सत्ता पाहिजे, असे प्रतिपादन राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा राज्याचे माजी मंत्री आमदार महादेव जानकर यांनी केले आहे. ते पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात राष्ट्रीय समाज पक्ष कोकण पदाधिकारी मेळाव्यात आमदार जानकर बोलत होते. व्यासपीठावर राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष एस. एल. अक्कीसागर, राष्ट्रीय महासचिव कुमार सुशील, राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, मुख्य महासचिव ज्ञानेश्वर सलगर, राज्य सचिव जिवाजी लेंगरे, राज्य कार्यकारिणी सदस्य भाऊसाहेब वाघ, भगवान ढेबे, रायगड महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषाताई ठाकूर आदी उपस्थित होते. आमदार जानकर पुढे म्हणाले की, भाजप मुख्यमंत्री करेल त्याचा काही उपयोग होणार नाही. मुख्यमंत्री करेल आणि माईक ओढून घेईल. आम्हाला कुणाचे बाहुले बनायचे नाही, तर आम्हाला मालक बनायचे आहे. आमची झोपडी असेल, आमचा महाल नसेल, पण आमची स्वाभिमानाची झोपडी असेल. तुमचे 107 असतील, त्यांचे 50, ह्यांचे 40, त्यांचे 28 आहेत. आमचे दोनच आहेत, पण 200 करायला वेळ लागणार नाही. पक्ष चालवण्यासाठी लोकांकडून मी पैसा घेतो. पैसे दिले तर लोक मत देतात आणि प्रेम करतात. सुदाम जरग या कार्यकर्त्याने आजवर पक्षाला 25 ते 30 लाख रुपये दिले आहेत. काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी त्यांच्यावर टीका करण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण आपल्या चौकात राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद वाढवली पाहिजे. 27 वर्षाचा अग्निकुंड केल्यानंतर 4 राज्यात पक्ष पोहोचवला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, रायगड जिल्ह्यात गावागावात पक्ष अध्यक्ष नात्याने पोहोचलोय. पण आपला पदाधिकारी कार्यकर्ता लोकांपर्यंत पोहोचत नाही. कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्याने व्हॉट्सअॅप किंग होऊ नये. डिजिटलवर फोटो लावला म्हणून नेता होत नाही, अशा शब्दात कार्यकर्त्यांचे महादेव जानकर यांनी कान टोचले. सर्व धर्माला, सर्व समाजाला सोबत घेऊन कोकणात पक्षाचे संघटक वाढवले पाहिजे. पक्षात सर्वांना संधी दिली जावी. विभागनिहाय मेळावे झाले, आता जिल्हानिहाय मेळावा घेण्याचे निर्देश महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीस आमदार महादेव जानकर यांनी दिले. ते पुढे म्हणाले की, महाराष्ट्र शासनाकडून राष्ट्रीय समाज पक्षाला कार्यालय मिळाले आहे. पक्षाला मान्यता असल्याशिवाय कार्यालय मिळत नाही.
जे आजवर उमेदवार लढले त्यांच्या मताच्या बळावरच हे कार्यालय मिळाले. लवकरच उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्येदेखील पक्षाला कार्यालय मिळेल. दिल्लीत कार्यालय मिळवण्यासाठी सहा राज्यात पक्षाला मतदान वाढवावे लागेल. चार राज्यात मते मिळाली आहेत. यापुढे दोन राज्यात तयारी करावी लागेल. आजपर्यंत आपण भाजपाबरोबर इथेच असल्यामुळे जरा अडचण झालेली आहे. सगळीकडे आपणाला उमेदवार देता आले नव्हते. कार्यकर्त्यांनी आता हिमतीने स्वबळावर निवडणूक लढवाव्यात. पक्षाचे संघटनात्मक काम वाढले पाहिजे. ज्या दिवशी 90,000 पोलिंग बूथ अध्यक्षांचा मेळावा होईल त्या दिवशी पक्ष यशस्वी होईल. लोकवर्गणीतून पक्षाला पैसाही गोळा करावे लागेल. हे फार मोठे पक्ष नाहीत. हवा केली जाते. आम्ही सोबत असू तर सत्तेत येतील, आम्ही सोबत नसेल तर सत्तेत येणार नाहीत. कोकणात महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीत पक्षाचे खाते उघडले पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाचे 15 आमदार येऊ द्या. राष्ट्रीय समाज पक्षाला विचारल्याशिवाय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार नाही. कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावून काम केलं पाहिजे. एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाचे फार मोठे अधिराज्य होते. आज शेतकरी कामगार पक्ष कुठेही दिसत नाही. आता भाजपाचे हे तसेच चालले आहे. मी 27 वर्षात समाज राजकारणात आहे. बरेच पक्ष मोठे झाले, वर गेले आणि खाली आले. मला चांगलं माहीत आहे. 20 वर्षांपूर्वी आम्ही म्हणायचं पंतप्रधान होऊ आमच्यातलेच. लोक म्हणायचे याचा सरपंच नाही आणि काहीतरी सांगतात. पण आज चार आमदार, एक मंत्री, एक राज्यमंत्री आणि 100च्या वर नगरसेवकांना राष्ट्रीय समाज पक्षाने जन्म दिलेला आहे. राष्ट्रीय समाज पक्ष माजी राष्ट्रीय अध्यक्ष एस. एल. अक्कीसागर यांनी सांगितले की पक्ष नेतृत्वाने आणि कार्यकर्त्यांनी शत्रूपासून सावध राहिले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वसामान्य मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन करून स्वतःचा राज्याभिषेक केला. त्याचप्रमाणे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर महादेव जानकर यांची स्वराज्य निर्माण करण्यासाठी लढाई चालू आहे. राष्ट्रीय महासचिव कुमार सुशील म्हणाले की राष्ट्रीय समाज पक्षाची लढाई केवळ आमदार, खासदार होण्यासाठी नाही तर राष्ट्रीय समाजाच्या हाती देशाची सत्ता ताब्यात देण्यासाठी आहे. कोकणात पदाधिकारी नियुक्ती करावेत आणि स्वबळावर लोकसभा निवडणुका लढवाव्यात असे निर्देश देताना कुणासोबत युती आघाडी करायची नाही असे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते यांनी निक्षून सांगितले. महासचिव ज्ञानेश्वर सलगर म्हणाले की कोकण राष्ट्रीय समाज पक्षाचा बालेकिल्ला बनवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, पोलिंग अध्यक्ष नियुक्त करावेत असे सांगितले. तर पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष अजित पाटील यांनी घणाघाती भाषण करताना सांगितले की महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाचा विचार तळागाळात गेला पाहिजे. गाव तेथे कार्यकर्ता आणि शाखा मोहीम राबविली तर प्रस्थापित नेत्यांचे दावे दणाणतील, असे म्हणाले. तर मेळाव्याचे अध्यक्ष राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे मामा यांनी सांगितले की लोकसभा विधानसभा क्षेत्राची बूथनिहाय बांधणी करून होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत स्वबळावर लढण्याची तयारी करावी. यावेळी मेळाव्यात महादेव जानकर यांना 2 लाख रुपये नोटाचा हार घालण्यात आला. कोकण प्रदेशातून हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्हा संपर्क प्रमुख संतोष ढवळे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी डॉ. राजेंद्र खाडे, विद्यार्थी आघाडी प्रदेशाध्यक्ष शरद दडस, पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष अजित पाटील, रायगड जिल्हा अध्यक्ष संपतराव ढेबे, तुषार खरेवली, संजय घाटगे, ठाणे जिल्हाध्यक्ष रुपेश थोरात, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर वरक, पनवेल तालुका अध्यक्ष मुकेश भगत, श्रीकांतदादा भोईर, भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष हाजी जमाल अहमद अन्सारी, पालघर जिल्हाध्यक्ष नितीन पेंढारी, स्वप्नील ठावरे, लल्लन पाल, रामधारी पाल, अण्णासाहेब वावरे, जगत घरत, देवानंद मोटे, दीपांकी जाधव, रवींद्र सुतार, ॲडव्होकेट विलास चव्हाण, दादा डोंबाळे, बळीराम एनकर, प्रदीप कोचरेकर, दत्ता अनुसे, ऋषिकेश जरग, बलभीम सरळ, शशिकांत मोरे, सूरज अनुसे, लहू तडस, मच्छिंद्र मोरे, अंकुश दडस, शहाजी शिंदे, दिलीप हुंबे, रोहिदास झोरे आदी उपस्थित होते. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. विश्व 24 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.